कमी होतील म्हणजे राहिले पाहिजेत ना तिथं. आता ते सर्व आता आमच्या संपर्कात आहेत. पाहू कधी निर्णय घ्यायचा, त्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
शिरसाटजी काल
सर, विभागों का
काय रिॲक्शन आहे? पहिले आमदार होऊन यायचे, आज मंत्री महोदय म्हणून येत आहेत.
नागपूरच्या इतिहासामध्ये मला वाटतं ही से दुसरी वेळ असावी मंत्रिमंडळाचा विस्तार या ठिकाणी झाला आहे.
जिभेला लागताय
सर्व मंत्री आम्ही आनंदात आहोत. या सभागृहातलं वातावरण एक हसत खेळत वातावरण चाललेलं आहे. कुठेही विरोधक सुद्धा आमच्याबरोबर आम्हाला चांगली साथ देत आहेत, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन.
भैया, गाल को लग रहा उनके.
आणि म्हणून नागपूर अधिवेशन हे लक्षात राहण्यासारखं होईल असं या वेळेला वाटतंय.
सर, काल उद्धव ठाकरेंनी खातेवाटप कधीपर्यंत होईल?
सर, विभागों का बंटवारा कब तक हो जाएगा?
खाते वाटपासंदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री हे निर्णय घेणार आहेत. मला वाटतं दोन दिवसामध्ये ते खाते वाटप करणार होतं असं त्यांनी सूचित केलं होतं. आज संध्याकाळपर्यंत जर शक्य झालं तर आज संध्याकाळपर्यंत खाते वाटप होण्याची शक्यता आहे.
शिरसाट साहेब, तुमची अ, एका वृत्तपत्रात आलेली मुलाखत ही फार गाजते. तुम्ही गुंडगिरी आणि हुकुमशाहीची मोडण्याची सुरुवात सिल्लोडमधनं करणार असं काही वक्तव्य कुठल्या मुलाखतीत केलं आहे का?
खाली खाली.
आणि याबाबत तुमची काय भूमिका होती?
जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी गुंडगिरी वाढलेली असेल ते मोडायचं काम हे आमचं आहे. सरकार म्हणून ते आहेच आहे, म्हणून ते त्याच्यासाठी काही विशेष बोलायची काही गरज नाही आहे. हे करणार आहोत आम्ही. गुंडगिरी कोणत्याही शहरात नाही, कोणत्याही जिल्ह्यात नाही, चालू देणार नाही. या गुंडगिरीचा परिणाम असा होतोय की कुणाचे दिवसा ढवळ्या खून होत आहेत, कुणावर अन्याय अत्याचार होतो. त्या टायमाला प्रशासन म्हणून आम्हाला त्याचा त्याच्यावर तर पायबंद घालावं लागेल आणि त्याच्या व्यवस्था बराबर ब- करावी लागेल.
काल उद्धव ठाकरे आणि जी अ, अ, भेट झाली आहे फडणवीसांची, कसं बघताय? वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत.
उद्धव ठाकरे काल देवेंद्र फडणवीस साहेबांची भेटली, आनंदाची गोष्ट आहे, संस्कृती आहे. निवडणुकीच्या काळामध्ये काय बोलले होते थोडं जर आठवलं असेल तर मनातल्या मनात त्यांनाही वाटत असेल की आपण चुकीचं बोललो. आणि मुख्यमंत्र्याला भेटताना त्यांना फक्त मला असं वाटतं की त्यांनी विरोधी पक्षाची मागणी केली नसावी. एक जनरली भेटायचं म्हणून भेटले, एक दिवस विधान परिषदेत आले, काल संध्याकाळच्या साडेनऊच्या याच्याने टेकअप घेऊन मुंबईकडे रवाना. हा त्यांचा एकंदरीत प्रोग्राम होता आणि त्या प्रोग्रामच्या अनुषंगाने त्यांची झालेली ती भेट आहे.
पण काही दिवसापूर्वी यांच्यावर खूप आरोप केले होते फडणवीसांनी अनेक.
आरोप केले तर त्याची जाणीव त्यांना झाली ना. आरोप करून काय आउटपुट निघालं तर असलेले आमदार कमी झाले, आता वीस वर आलेत. भविष्यामध्ये काय होईल याचा तुम्हाला अंदाज येतोच.
शिरसाटजी कुठेतरी
अजून कमी होतील का? अजून अजून आमदार कमी होतील का?
कमी होतील म्हणजे राहिले पाहिजेत ना तिथं. आता ते सर्व आता आमच्या संपर्कात आहेत. पाहू कधी निर्णय घ्यायचा, त्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
शिरसाटजी कालची भेट जी झाली ती भेट कुठेतरी काँग्रेसला आणि शिवसेनेला श राष्ट्रवादी काँग्रेसला देखील शह देण्याचा प्रयत्न आहे का? कारण याआधी देखील अनेक म्हणजे शिवसेनेने भाजपला अनेक वेळेला धर धारेवर धरलं होतं खाते वाटपासंदर्भात. कुठेतरी भाजप डो भाजपला शिवसेना डो जवळजवळ झाली होती अशी बातम्या रंगल्या होत्या. तुम्हाला असं वाटतं का की कालची भेट कुठेतरी जवळ करण्याचा प्रयत्न होतोय?
काय जवळ काही करण्याचा प्रयत्न नाहीये.
शिवसेनेला एक सूचना.
स्वतःची काल जी भेट झाली ती कातडी बचाव भेट होती. त्यांना असं वाटत होतं की आता या आलेल्या इतक्या प्रचंड बहुमतामध्ये आपला निभाव लागणं हे अवघड आहे. निवडणुकीच्या काळामध्ये ज्यांनी असं सांगितलं होतं की बर्फाच्या लादीवर झोपवू, आता त्यांना त्याची जाणीव झाली असेल की आता टाइम आपला आहे, म्हणून जर आपण जर चांगल्या पद्धतीने जर यांना सहकार्य केलं नाही तर कदाचित आपल्यावर असलेल्या इन्क्वायऱ्या पुन्हा बाहेर येतील.
सर, जिल्हा
उद्धव ठाकरेंनी काल
राजकीय याचा काय राजकीय
नियोजन
नाना पटोलेंची भेट नाही घेतली, पण
कालच्या भेटीचा
जिल्हा नियोजना
इथं जाऊ उद्धव ठाकरेंनी काल नाना पटोलेंची भेट नाही घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली काल त्यांनी.
शिरसाट सर, कालच्या भेटीचा
अहो, ते त्यांचा आपसातला मामला आहे.
सर, सर, महाविकास आघाडी महाविकास आघाडी
आघाडी राहिली कुठं?
अठ्ठेचाळीस तास झाले.
वाटते का टिकेल? महाविकास आघाडी टिकेल असं वाटतं का तुम्हाला?
महाविकास आघाडी मुळात राहिलेली नाही आहे. महाविकास आघाडीने एकमेकाला पाडण्याचं जे काम केलं आहे त्याचा परिणाम तुम्हाला या निवडणुकीमध्ये दिसून आलेला आहे.
सर,
म्हणून आता ना नाना पटोले त्यांच्याशी भेटणार ना उद्धव साहेब त्यांच्याशी भेटणार, कोणी कुणाशी भेटणार नाही.
विदर्भ दर्पण थोडा नीचे लो.
वेगळ्या चेहऱ्याकडे त्यांचे झालेले मा-, माना झालेले आहेत. आणि sharad pawar साहेब कधी काय निर्णय घेतील हे अधिवेशनाच्या नंतर किंवा त्याच्या आजच तुम्हाला कळेल.
विधान परिषद सभापतीपदी आज
आपण नियोजन समिती, औरंगाबाद जिल्हा नियोजन समिती, संभाजीनगर जिल्हा नियोजन समितीमध्ये तुमच्या माध्यमातून जे काय अ, त्याची पुनर्रचना केली जाण्यासंदर्भात तुम्ही निर्णय घेताय आणि तुम्ही ज्या गुन्हेगारी मोडण्याचं उत्तर दिलं, तुम्ही सिल्लोडमधनं सुरुवात करणार आहात का? तुम्ही तुम्ही गावाचा उल्लेख नाही केला.
नाही, गावाचा उल्लेख करायचा काही नाही, पूर्ण मी जिल्ह्याचा उल्लेख केलेला आहे. सुरुवातीतून करणार आहे. सर्व सर्व ठिकाणी जे असेल त्या ठिकाणचं आपण हा मी ठामपणे सांगतो, गुंडगिरी मी चालू देणार नाही म्हणजे नाही.
थांबा, मी बोलतो सर, तुम्ही आता म्हटलं sharad pawar काय निर्णय घेते सांगता येत नाही, काय वेगळा निर्णय घेऊ शकतात का sharad pawar अधिवेशनानंतर?
sharad pawar येते, sharad pawar येते, तुम्हाला कुठे दिसतात?
हा शशिकांत शिंदे.
सुप्रियाताई बोलताना दिसते का? सुप्रियाताई बोलताना दिसते कुठे? त्यांचे कोणी आणखीन प्रवक्ते कधी बोलताना दिसतात? याचा अर्थ समजून घ्या. जेव्हा ते सर्वजण शांत असतात त्या टायमाला समजायचं की एक वादळ आता निर्माण होणार आहे.
काय वादळाचा अर्थ काय येऊ शकतात, मर्ज होऊ शकतात?
वादळाचा अर्थ काही नसतो. वादळ हे कुणाला उद्ध्वस्त करत असतं.
उद्ध्वस्त.
शिरसाटजी शिरसाटजी आज विरोधकांचं पायऱ्यांवरती आंदोलन होतं शेतकऱ्यांच्या प्रश्नाला घेऊन. मात्र जयंत पाटील आज दोन दिवसांनी विधानभवनात आले आणि महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू होतं, त्यात सहभागी झाले नाही, त्या आंदोलनाला पाठ फिरवली. गेल्या अनेक दिवस चर्चा सुरू होत्या की जयंत पाटील महायुतीमध्ये.
ही ही वादळाची सुरुवात आहे, समजून घ्या.